नमस्कार मित्रांनो, तर आज सकाळ सकाळचं नियोजन म्हणजे तुम्हा सर्वांना गुड मॉर्निंग. आणि गुड मॉर्निंग विषयी तुम्हाला सांगतो, आज सकाळ सकाळ आमचा दौरा तुम्हाला सांगतो आहे कुठं, तर तुम्हाला दौरा माझा सांगणार आहे. तर कोमल ए, चल लवकर इकडे. काय खाते तू? काय खाते या?
कुठं काय खाते?
काय खाते? हा का कशी तयार फेअर झाली बघितलं का? हा का खटाखट. हा, कसं आहे नियोजन?
भारी.
हा भारी. हा, आणि विषय थांब की.
सरा, सरा.
आणि कार्तिकी छकुली जिंतीला आहे ताईकडं आणि पिल्या घरी या. आणि आमच्या दोघांचा दौरा कुठं असणार आहे तुम्हाला तर काय अजून मित्रांनो सांगितलं नाही. तर आता कोमल सांग म्हणले तर मला सांगायला लागेल.
मी काय नको सांग म्हणले का?
नीट बघ की, तशी का तिरकं बघते? मला बघते का मोबाईल बघते?
तुम्हाला बघते.
मला बघती. तर असून द्या मित्रांनो, तर आम्ही आता चाललेलो आहे डायरेक्ट थेट तुळजापूर. तुळजापूरला चाललोय. आणि विषय काय आहे, हळूहळू जाणार आहे आम्ही गाडीवरती. डिगी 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 डिगी. सर मला दाखल ती या सरा सरा करून. हा होय, ते वरडून कर. बूट घालू का चप्पल घालू?
चप्पल घालायची तर लय लागणार नखर करायला उर का.
अगं म्या बूट कवा घातलाच नाही, मुदाम म्हणलं तुला तर लगेच म्हणते या हे करा. ए आहे.
इथं काय फिरायचं इकडून?
इथं हे करायचं हे करू नको. पिल्याकड आणि दादाकड ध्यान द्यायचं आणि शारड बघायची, बाकीचं काय बघायचं नाही.
अरे लाईट गेली, चूल पेटे ती पेट नाही मला.
चूल पेटा नाही, राहून दे, कॅन्सल. आज आंघोळ करणार का?
आता माझी राहील पण दादाची.
होय, दादाला लागते बाबा आंघोळ.
मी करेन कॅन्सल.
दादा अगं गार पाणी कराय बसल्या तो पाणी नाही दिल्यावर.
मग काय?
<laughs> दादा आहेत ते. ए चल की कोमल, मग कशाला टाइमपास करते या? हा, पिशव्या पिशव्या ओके भरून घेतल्या त्या, कारण की आम्ही चाललेलो आहे तुळजापूरला, कारण की असंच चाललोय देवाला. लय दिवस झाला गोगतोय की पाया पडून यायचंय, पाया पडून यायचंय. आईला ही दमत टाकती, चला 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 चला. हा
उशिरा उठणाऱ्या माणसाला तसंच असतं, लवकर उठायचं.
हा, उशिरा उठून तुझ्या आधी मी बाहेर आहे. बघितलं कुठे आहे? तू आतमध्ये, मी बाहेर आहे.
मग डांबरीला उभा राहिली, तिथं कशाला उभा राहिला?
ती चावी घे माझी गाडीची.
घ्या, कुठं आहे?
काय गडे, लय अवघड खेळ आहे गडे. मला सांगती या, लय माझा हाल करून टाकल्यात मित्रांनो, हाल निसतं करून टाकल्यात, हाल करून टाकल्यात हे. तर चला मित्रांनो, बघू पुढचं नियोजन, कुठं कुठं थांबतोय, काय काय करतोय नियोजन तुम्हाला धावतो. तर मित्रांनो, आता मस्तपैकी तुळजापूरमध्ये आमचं दर्शन आता होतंय आणि दर्शन झालेलं आहे, म्हणजे तुळजापूरमध्ये आलेलो आहे आता सध्या इतक्यात. आणि ह्या बघा मॅडम कशात चालतंय, बघितलं का? टुबुक डुबुक. हा, गाडीवर आलोय आम्ही, गाडीवर. सनाट किती वाजल्यात ग कोमल? किती वाजले?
आता काय?
आता बरं का, किती वाजले त्या? काहीतरी 9:30, 10 वाजले असत्या, 10 वाजले असत्या, 10. 7 वाजता हल्लो होतो घरनं.
7 वाजता हल्ला होता.
मग किती वाजता?
6 वाजता निघलो होतं की.
6 वाजता जेवरात किती वाजता निघलोय?
तिथं गेला अर्धा तास टाइम.
जेवरात एक 7 वाजता हल्लोय. कंप्लीट इथं 10 वाजायला 3 तास तुम्हाला सांगतो इथं. तर असं ना मित्रांनो, चला आता पुढचं नियोजन कोमल काय काय करते ते आपण बघणार आहे.
काय काय?
ते या पिशवी तो परडी आणली या, ही एक पिशवी माझ्या पैसे दिली. तर मित्रांनो, मस्तपैकी नियोजन तुम्हाला सांगतो तुळजापुरात झालं. आम्ही परडीची भेट घेतली, देवाची भेट घेतली, परडी सगळं दावून ओकेमध्ये झालं, पूजा झाली, आरती झाली. काय बघते?
बघा, तिकडे देव दिसतोय पाठीमागं बघा.
कुठे?
वर करा मोबाईल, वर करा ना मोबाईल तुमचा.
कुठं वर?
वर करा ना तिकडे देव. वर.
एवढ्या वर नाही ना का?
जाऊ का?
हा,
आणि काय?
इथं अशा पद्धतीने मित्रांनो खूप गर्दी या, बघितलं का? हा का? तर आता चला, आमचं थोडं काम राहिलंय, आता आमचं राहिलंय परड्या भरायचं नियोजन. तर चला आता परड्या भरायला जाऊ आपण, चला.
घ्या पिशवी उचला.
पिशवी.
हा.
चला कोमल, इथे ये, इथं हे बघ, यांच्या मागे. तर मित्रांनो, मस्तपैकी कोमलची पूजा चालली आता आणि खूप गर्दी आहे. आणि आता आम्ही थेट निघालेलो आहे बाहेर. बाहेर निघालोय तर ही बाहेर जाण्याचा मार्ग आहे, बघितला का? आता उलट दिसत असेल तुम्हाला. तर आता चला.
चला.
चल.
आता काय होईल?
गुडघा चमकतोय कोमल.
पिशवी घ्या डोक्यावर.
हा.
चल उजव तिकडून नाही इकडून जायचंय. चला.
चुकलं माकल्यास माफ कर, घरादारा सुख समाधान शांती दे, करुणा कर, कामाधंदे देश दे, लेकरा बाळांचं कुठे इडा पिडा संकट नसू दे, चुकलं माकल्यास माफ कर, भोळ्या भक्ताला मानून घ्या अंबा माय, इडा पिडा संकट नसू दे, सुख समाधान शांती दे. तुझ्या इच्छेनं दक्षिणा दे.
हा थांब देतो. ए कोमल
दक्षिणा दे माऊली.
धर ही पिशवी धर.
लास्टचं मंदिर आहे. चला असं सर मध्ये पण दाखवा.
कुठं मध्ये?
जावा की मंदिरात.
होय मध्ये आहे बाबा. पुढं बघ, पुढं बघ म्हणलं माग बघते.
20 रुपयाच्या आयटम आहे एक डझन, 10च्या 6, 20 रुपयाच्या 12.
20 रुपयाच्या 12 आहे त्या.
नाही, 12च बांगडी असती ह्याच्यात. ते कोण सोन्या नसतं ना काय नसतं.
तुला कोणच्या घ्यायचे त्या? चल घाल की मग हातात का नको?
नाही चढत आहे. 6 14 गाळा 20 रुपये.
एका डझन आहे. इथं 10 म्हणलं तुम्ही इथं.
10च्या 6, 10 रुपये म्हणून बोलवता. नाही एक बाई इकडे तीन इकडे तीन घालता, 6 घालता. काय झालं?
देख पैसा
नको. 10च्या 6 आहे, 20 रुपयाच्या 12 आहे. काय झालं? घे की.
काय झालं?
दे 30 रुपये.
घालायच नाही तू
घालायच घेतले ती.
मग कवा तिथंच घालायच्या. बसत्यात नाही बसत्यात, बारक्या मोठ्या बघायच्या. काय घ्यायचं तुला? हा
गजरा घ्या चला.
कुठे आहे गाजरा?
काय असं होतं की महाग.
कुठे घे की मग, केवढ्याला आहे?
तुम्हाला माहिती बाई. घ्या एक एक.
चला आता गाजरा घ्या म्हणते, गाजरा घेतो.
घ्या ना, घेतो नाही घेतो.
घ्या घ्या गाजरा घ्या, फुलं घ्या, हार घ्या, माळ घ्या, सगळं घ्या. हो केवढ्याला आहे मावशी? द्याव एक. लावलो लगेच लाव बरं.
तो का ते पिन घ्या.
हा
तो का ते पिन घ्या. धरा हे.
लय माझ्या माग लय त्रास आहे मित्रांनो. बघितलं का? हा बघा, गाजरा घ्यायचा आहे, कुठं चाप घ्यायचा आहे, फुग घ्यायच्या, चाप घ्यायचा आहे, काय बी मागतीच आहे नाही.
ए नाद करायचं नाही. चला चला, पैसे कोण द्यायचे ह्यांना? हा पैसे देतो हर. मित्रांनो, मस्तपैकी आता देवदर्शन ओकेमध्ये सगळं झालेलं आहे आणि आता आम्ही बसलेलो आहे नाश्ता करण्यासाठी, जेवण करण्यासाठी. म्हणजे डायरेक्ट जेवणच असतं डायरेक्ट आमच्यापाशी. आणि इथं भजे, मिसळपाव आणि घरण्या चपात्या, मिरचू, ठेसा फेसा सगळं आणलं आहे कोमलने. आणि सगळं विषय काय आहे, कोमलचं चालू झालं जेवण. बघितलं कसं काय चालू झालं कोमलचं जेवण, बघितलं का? हां, तर आता आमचं सगळं ओके मध्ये सगळं काम झालेलं आहे, सगळं घेतलं पितलं सगळं व्यवस्थित ओके मध्ये. आता आम्ही थेट निघणार आहे गावाकडं. तर चला.